एखाद्याचं लग्न होत नसेल ना, आता हा समस्या खूप मोठी आहे. मुली नाही आहेत, मुली नाहीत, मुली आहेत, पण प्रत्येकाला वाटायला ज्याला नोकरी त्यालाच मुलगी द्यायची. आता आमच्यासारख्यानी करायचं काय बाबा? म्हणजे जे काही राहिले ते लोकांनी काय करायचं? त्यांच्याकरता उपाय सांगितला. सूत महाराजांचा उपाय आहे, जमला तर बघा, मी बोलत नाहीये. पत्नी मिळत नसेल तर, धनधान्य मिळत नसेल तर पार्थिव लिंगाची पूजा करावी माणसं. आपल्या शेतामधील सुंदर पहा, एक तर नदीच्या कडीची, विहिरीच्या जवळची, तडाग तलाव वगैरे असतो ना, त्याच्या कडीची माती आणावी, तिला चाळावं, स्वच्छ करावं, खडे कंकड वगैरे बाजूला करावेत, मृदुम मातीच्या माध्यमातून पार्थिवलिंग बनवा. त्याच्यामध्ये ही पंचगव्याचं काय करावं, मिश्रण करावं, इत्राचं सुगंधित इत्राचं मिश्रण करावं, त्या माध्यमातून ही पार्थिवलिंगाची पूजा करावी. आणि एवढं होत नसेल महाराज कुठे माती मिळेल, कुठं काय होईल, तर ओल्या कपड्यामध्ये घरी स्नान करावं. घरचं स्नान हे पाणी आहे पाणी, परंतु त्या बादलीमध्ये थोडंसं हात घालून थोडंसं म्हणत जा ना, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. हे जमतं ना? तुम्ही करता का नाही असं? का पटपट डोक्यावर पाणी घेता? हा मंत्र म्हणला पाहिजे, हे तीर्थ आणलं पाहिजे, त्या मंत्राचं सामर्थ्य. आणि मग स्नान करा आणि ओल्या कपड्यांनी भोलेनाथाला पाणी घाला. ज्यांचं लग्न होत नाही त्या लोकांनी विशेष ऐका बरं, आधी मुलं येई नाही तिथे, हे खूप उपाय सांगितलेत, ते लांब लांब पळतात, त्यांना उपाय कळत नाही, मग त्यांचे लग्न असे अवरुद्ध राहतात. कोणी म्हणेल महाराज आम्हाला काहीच जमत नाही, काही करू शकत नाही, मग शिवमानस पूजा सांगितली. घरी बसल्या बसल्या प्रातःकाली स्नानाच्या नंतर दर्भाचं आसन टाका, पूर्व दिशेला तोंड करा, की संचिंतयेत भगवतश्चरणारविंदम वज्रांकुशसरोरुहलांछनाढ्यम उत्तुंग नख उत्तुंग रक्तनखचक्रनलसन्नवालं ज्योत्स्नाभिराह महद्यदहृदयांधकारम. भोलेनाथाचं ध्यान करा. डोळे झाकायचे सकाळी सकाळी घरामध्ये बसल्या बसल्या, घरामधला कमंडूल उचलायचा आहे आणि काय नाही, गुंजाला गेलो चलत चलत चालत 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 गुंजाला गेलोत, गंगेमध्ये डुबकी लावली, पाण्याचा कमंडूल भरला आणि भोलेनाथाला इथं काय ओल्या कपड्यांनी पाणी घातलं. किती सुंदर कल्पना आहे, कुठे जायचं नाही काय नाही, मानसिक पूजा ही. आणि या स्थूल पूजेपेक्षा मानसिक पूजा ही काही पटीनं फळ देणारी आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्ही म्हणत नाहीये, म्हणत जा बरं, म्हणा बरं एकदा, श्री शिवाय नमस्तुभ्यम. या मंत्राचा सतत जप करत करत हे विधी केली, मानसिक पूजा केली की आपल्या मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. भोलेनाथाला खीर खूप आवडते. खिरीचा प्रसाद एखाद्या भक्ताला जीव घालावं. स दरिद्रो न जायते, त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही. बा आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल ना, भोलेनाथाला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. पाणी घातलेलं दूध नाही बरं, धारोष्ण दूध भोलेनाथाला चुलीवरती गरम करून व्यवस्थित शिजवून भोलेनाथाला मधुर मधुर भोग द्या. स दरिद्रो न जायते, त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही. भोलेनाथाला रंभाफळ खूप प्रिय आहे. रंभा फलम पानकम, रंभानाम कदली फलम, केळीचे फल अर्पण करावं. मानस पूजामध्ये सगळे मंत्र आहेत महाराज या गोष्टीचे. रंभा नावाची अप्सरा आहे, तिनं खूप साधना केलेली आहे, नृत्य करून केली असेल, कशी केली असेल. भोलेनाथ प्रसन्न झाले. भोलेनाथांनी सांगितलं, तुझ्या नावाचं फळ मला खूप आवडेल. आशीर्वाद दिला, जो मला समर्पित करेल मी त्याच्यावरती संतुष्ट होईल. अशी पूजा करायला सांगितली. शेवटी भोलेनाथाला प्रणाम करा. करचरण कृतम वा कायजम कर्मजम वा श्रवण नयनजम वा मानसा वा पराधम विहितम विहितम वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. भोलेनाथाला मनोमन प्रणाम करा. समर्पण कायेन वाचेन मनसा, बास राहत नाही भोलेनाथ हो.